राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून विविध निर्णय फडणवीस सरकारच्या माध्यमातून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेण्यात आले होते. ते मंत्रालयातील प्रवेशासंदर्भातील सुरक्षा असो किंवा मंत्रिमंडळा बैठकीत जे निर्णय घेण्यात येतात ते निर्णय बैठकीपूर्वी लीक होऊ नये याकरिता देखील मोठ्या प्रमाणात सुरक्षा फडणवीस सरकारच्या माध्यमातून घेण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातील 41 मंत्र्यांना राज्य सरकारच्या वतीने आयपॅड देण्यात येणार होते. त्या संदर्भात निविदा देखील मागवण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 41 मंत्र्यांना राज्य सरकारच्या वतीने आयपॅड देण्यात आले होते. या 41 मंत्र्यांना देण्यात आलेल्या आयपॅडची किंमत साधारणतः 2 लाखाच्या जवळपास आहे. त्यासाठी राज्य सरकारला 1 कोटीच्या वरती खर्च या आयपॅडसाठी मोजावा लागला होता. मात्र या आयपॅडच्या माध्यमातून जे निर्णय सरकारचे जे मंत्रिमंडळाची बैठक होत होती त्या बैठकीपूर्वी कुठेतरी प्रसारमाध्यमांमध्ये आणि इतर ठिकाणी लीक होत होती, यामुळेच कुठेतरी राज्य सरकारने हा निर्णय घेतला की ई कॅबिनेट चे स्वरूपात जे निर्णय हे मंत्र्यांना कळवण्यात यावे, जेणेकरून हे निर्णय कुठेही लीक होऊ नये, मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी हे कुठेही बाहेर पडू नये, याकरिता कुठेतरी राज्य सरकारने हा निर्णय घेतला होता. त्यामुळे कुठेतरी आता राज्य सरकारने घेण्यात आलेला हा निर्णय कुठेतरी एकंदरीत महायुती सरकारमधील जे मंत्री आहे यांच्यावर कुठेतरी Devendra Fadnavis हे कुठेतरी वाच ठेवत आहे का, अशी शंका देखील या निमित्तानं मंत्र्यांमध्ये आणि महायुतीतील इतर नेत्यांमध्ये कुठेतरी पाहायला दिसत आहे. कारण की ज्या प्रकारे Devendra Fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यानंतर मंत्रालयातील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले होते आणि त्यानिमित्त कुठेतरी जे डिजिटल ॲप म्हणून जे एक प्रवेशद्वारावर एक ॲप बसवण्यात आले, त्यानंतर कोण प्रवेश करते कोण नाही करणार ह्या संदर्भात अधिकृत माहिती या सर्व गोष्टीतून मिळणार होती आणि त्यामुळेच हा कुठेतरी ॲप लावण्यात आला होता. त्यानंतर आता महत्त्वाचा निर्णय Devendra Fadnavis यांच्या सरकारने घेतलेला आहे, तो म्हणजे राज्यातील सर्व मंत्र्यांना आयपॅड देण्याचा. या आयपॅडमधून जे राज्य सरकारचे जे महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर येत होते ते निर्णय कुठेतरी बैठकीपूर्वीच प्रसारमाध्यमांनी इतर ठिकाणी लीक होत असल्याने हे कसं रोखावे, हे कसं थांबवण्यात यावे यासाठी ई कॅबिनेट हे धोरण राज्य सरकारच्या वतीने आणण्यात आलं. त्यामधील सर्व मंत्र्यांना आज आयपॅड देण्यात आले आणि ह्याच आयपॅडवर आजची जी राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक आहे ही पार पडली. ह्या आयपॅडचं वैशिष्ट्य असं आहे की या आयपॅडमध्ये जर एखाद्या मंत्र्यांनी कोणतं फोटो किंवा काही माहिती काढून मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी जर प्रसारित करण्याचा धाडस केला तर त्या हे कुठून आले आणि हे कोणत्या मंत्रिमंडळाच्या आयपॅडमधून ही माहिती लीक झालेली आहे, ह्या सर्व माहिती या आयपॅडच्या माध्यमातून फडणवीस सरकारला आणि मंत्रिमंडळाच्या जे मंत्रिमंडळाचे जे विभाग आहे यांनाही मिळू शकते. त्यामुळं कुठेतरी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यामार्फत कुठेतरी राज्य सरकारमधील जे इतर मंत्री आहेत यांच्यावर वास ठेवण्यात येत आहे का, असा देखील प्रश्न आज दिवसभर मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंत्रालयात सादर पसरलेला होता. पुणे मिररसाठी संतोष मोरे, मुंबई.